नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 8 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती कोल्हापूर, आवक 8897 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2400, सर्वसाधारण दर 1600. बाजार समिती अकोला, आवक 780 क्विंटल, किमान दर 1200, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 2000. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 2117 क्विंटल, किमान दर 650, कमाल दर 2200, सर्वसाधारण दर 1425. बाजार समिती राहुरी आंबोरी, आवक 10,001, सॉरी, 1031 क्विंटल, किमान दर 100, कमाल दर 1900, सर्वसाधारण दर 1300. बाजार समिती कराड, आवक 99 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 2000. बाजार समिती सोलापूर, आवक 30,755 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 2400, सर्वसाधारण दर 1400. बाजार समिती सोलापूरमध्ये कांद्याला खरंच खूपच कमी दर आज मिळालेला आहे. तसेच बाजार समिती बारामती, आवक 862 क्विंटल, किमान दर 8011, कमाल दर 2380, सर्वसाधारण दर 1900. तसेच बाजार समिती येवला, आवक 6000 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 2151, सर्वसाधारण दर 1750. बाजार समिती येवला अंदरसूल, आवक 2500 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 2116, सर्वसाधारण दर 1850. तसेच बाजार समिती धुळे, आवक 1276 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 2050, सर्वसाधारण दर 1850. बाजार समिती लासलगाव, आवक 6754 क्विंटल, किमान दर 700, कमाल दर 2525, सर्वसाधारण दर 1950. बाजार समिती लासलगाव निफाड, आवक 5635 क्विंटल, किमान दर 1100, कमाल दर 2000.